प्रभाग क्रमांक 38 मध्ये जर बघितलं तर अनेक जण इच्छुक आहेत आणि या इच्छुकांमध्ये 5 जण एकत्रित येत यांनी आज एक भव्य दिव्य कार्यक्रम महिलांकरता आयोजित केलेला आहे आणि महिलांकरता होम मिनिस्टर असेल किंवा भव्य लकी ड्रॉ अशा विविध कार्यक्रमांनी हा कार्यक्रम भव्य दिव्य पद्धतीने सादर करण्यात आला.
काय नाव तुमचं?
गीतांजली नावाडी.
परत सांगा ना. ए मॉनिटरला आवाज खोल रे, एक बाईट घेतो शेवटची फक्त, खोल आवाज.
गीतांजली अमर नावाडी.
गीतांजली ताई, लग्न झाल्यानंतर तुमचं आडनाव झालं नावाडी, ते आई साहेब बरोबर? का रडताय?
खूप आनंद झाला. त्यांचं खूप स्वप्न होतं की फोर व्हीलरच असावी म्हणून.
कुणाचं?
त्यांचं
आई पण रडते, आईच्या पण डोळ्यात पाणी आहे, तुम्ही पण रडताय.
नव्हतं ते.
वाटलं होतं असं काय होईल आज? कुठल्या देवाला मानता?
स्वामी समर्थ.
स्वामी तिथे काय कमी. हॅपी?
खूप.
आता गाडी मिळाली की पहिलं नवीन वर्ष पण आहे, अक्कलकोटला जाऊन या. काय तिथे गेल्यावर फोटो पाठवा. आंब्याचा पाला,
आंबेगावच्या डोंगरावर आंब्याचा पाला,
टिंबटिंबचं नाव घेतो झुकेगा नाही साला,
प्रतीक्षाचं नाव घेतो झुकेगा नाही साला.
असं करायचंय. वहिनी उखाणा, महादेवच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून यांचं नाव घेते तुमचा मान राखून.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, प्रणवरावांचं नाव घेते आंबेगावकरांचा मान राखून.
वा, जोरदार टाळी. टाळ्या होऊन जाऊ दे चला या छान जोडीसाठी.
या कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत प्रकाशजी कदम असतील किंवा अनेक मान्यवर आहेत यामध्ये, हे सर्वजण यामध्ये उपस्थित होते. आता आपल्यासोबत आपल्याशी बोलण्याकरता आहेत प्रकाशजी कदम, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आपण या प्रभागामध्ये विविध कार्यक्रम देखील घेतलेले आहेत, विविध कार्य करताय, आतापर्यंत प्रत्येकाच्या मदतीला आपण धावून आलेले आहात आणि आज हा भव्य दिव्य कार्यक्रम घेतलाय. या निवडणुकीच्या या मार्गामध्ये सर्वजण इच्छुक आहेत आणि आपण सर्वजण एकत्रित आलात, काय सांगाल?
आम्ही 5 जण या प्रभागामध्ये इच्छुक आहे. आमच्या प्रभागामध्ये आम्ही गेली 10 वर्ष भरपूर कामं केली. आम्ही आमची भारती कदम निवडून आले त्यावेळेस आम्ही 5 वर्षात जे विकास कामं करण्याचे आश्वासन लोकांनी दिले त्या आश्वासनाच्या पूर्तीच्या पलीकडे कामं आम्ही केली. अनेक प्रोजेक्ट केले. E learning school, Ahilyabai Holkar hall, Abdul Kalam swimming tank, badminton gym, हे 3.5 एकराचं वर्धमान महावीर गार्डन असं प्रोजेक्ट पण त्या ठिकाणी केले की जी लोकांची मागणी नव्हती पण गार्डन करावं कुठेतरी, मग ते आम्ही केलं. पाण्याच्या टाक्या मी 3 केल्या. त्या पाण्याच्या टाक्याचा आनंद घेतला की महत्त्वाचं म्हणजे पाणी हे महत्त्वाचं असतं. त्या भागामध्ये पाण्याची अडचण होती पण पाण्याच्या 3 टाके केल्या, त्यामुळं त्या भागामध्ये पाण्याचं अडचण आता कुठल्याही प्रकारची नाही. कचऱ्याची सुविधा झिरो त्या ठिकाणी तक्रारी आहेत. अशा पद्धतीने काम केल्यानंतर मी दुसऱ्या इलेक्शनला भारती कदमच्या पिरियड संपल्यानंतर दुसऱ्या इलेक्शनला मी निवडणुकीला उभं राहिलो. त्यावेळेस मला लोकांनी 7,750 मताच्या लीडनी निवडून दिलं. मी BJPचा उमेदवार 7,750 मतांनी पाडला होता.
तर 7,750 मतांनी निवडून दिल्यानंतर BJP पक्षाने आमच्या प्रभागाचे 3 तुकडे केले आणि 3 तुकडे करून 3 भागात जोडले. हा 5चा प्रभाग केला. अत्यंत बिकट अशा या भागामध्ये कामं आहेत. या नवीन भागामध्ये आमचे ओळखी आहेत, परंतु या ठिकाणी सुद्धा मी पूर्वी काही वार्ड सोडून काही काम केले, कोरोनाच्या काळात काम केले, त्यामुळं या भागातले लोक नागरिक ओळखतात, नाही तर नवीन माणसाला कोण ओळखतं. पण माझ्या भागामध्ये मी चांगली कामं केल्यामुळे त्याबरोबर त्या ठिकाणी भरभरून मतदान मला मिळणार आहे. या भागातला पाण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणच्या गार्डनचा प्रश्न आहे, या ठिकाणचा जॉगिंग ट्रॅकचा प्रश्न आहे, या ठिकाणी काही ड्रेनेज रस्त्याचे पाण्याचे प्रश्न आहेत, या ठिकाणी इंग्लिश मिडियम स्कूलचा प्रश्न आहे. असे प्रश्न आम्हाला सोडवायचे आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी पाचही नगरसेवक आम्ही आता आज जे का निवडून आल्यानंतर जी कामं करणार आहे ती कामं अत्यंत चांगल्या पद्धतीने करणार आणि ह्या आंबेगाव परिसराचा जो राहिलेला विकास तो पूर्ण करणार आहे. आणि खरोखरच आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं या आनंद या लोकांना आम्ही दिला, तर त्यामुळं सर्व लोक की आम्ही पाचही जण चांगल्या प्रकारे या भागामध्ये विकास कामं करू असं त्यांना भरोसा आलेला आहे आणि सर्व प्रकारने चांगल्या प्रकारे त्यांना बक्षिसं दिलेले आहेत, आनंद दिलेला आहे. आणि
महिलांकरता तुम्ही जी काही दुबईची ट्रिप होती, तसंच फोर व्हीलर असेल, हे अशी भव्य दिव्य बक्षिसं दिलेली आहेत. आणि त्यातल्या त्यात जर बघितलं तर काही रिक्षावाल्या ज्या म्हणजे रिक्षावाल्या असतील किंवा साफसफाई करणाऱ्या ज्या महिला, त्यांना जेव्हा हे बक्षीस मिळालं, सर्वांच्या चेहऱ्यावर, तुमच्या सर्व आयोजकांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद होता. त्या आनंदामागचं कारण काय?
ह्या परिसरामध्ये लातूर, उस्मानाबाद, बीड, सोलापूर, कर्जत, बार्शी, जामखेड, छत्तीसगड, UP, Bihar, Karnataka, Goa, Velha या ठिकाणचे गोरगरीब लोक मोलमजुरी करण्यासाठी या भागामध्ये सर्वसाधारण थोड्या पैसे जागाला छोटे फ्लॅट आणि साधे फ्लॅट घेऊन आपले कसं तरी या ठिकाणी प्रपंच चालवत आहे. अशा लोकांना ह्या ठिकाणी आम्ही सुविधा तर देतोच, परंतु ह्या लाडक्या बहिणी आहेत, या लाडक्या बहिणींना सुविधा जी कामं आहेत ती पूर्ण चांगल्या सोसायटीमध्ये जी सुविधा असेल त्या तर देतोच आम्ही. या ठिकाणी रिक्षावाले, PMT conductor, PMT driver, हातगाडीवाले, मजूर लोक, याशिवाय बाकी किरकोळ व्यवसाय करणारे, कारखान्यात, कंपनीत कामगार, सर्वसाधारण लोक या भागामध्ये राहतात. आणि सर्वसाधारण लोकांना प्रत्येक यामध्ये 9 विभाग करून 9 ठिकाणच्या लोकांना 9 विभाग केल्यानंतर 9 ठिकाणच्या लोकांना ही बक्षिसं गेली. आणि या सर्वसाधारण त्या ठिकाणी रिक्षावाले, साफसफाई करणारे, एकदम ज्यांना गरज आहे अशा लोकांना की ज्यांना स्वप्नातही वाटलं नाही की आम्हाला गाडी मिळेल, काय मिळेल, तर ते त्यांच्या स्वप्नातली गाडी, स्वप्नातले जे वस्तू होत्या त्या त्यांना मिळाल्या, त्याचा आनंद त्यांनी घेतला. हा आनंद पाहून आम्हालाही फार बरं वाटलं आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी नागरिकांसाठी, महिलांसाठी, आमच्या लाडक्या बहिणीसाठी केला. त्याबद्दल आमचे म्हणजे खूप खूप आम्ही पाचही जण अगदी आनंदी आहोत.
स्मिताताई कोंडे या देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आज त्यांचा वाढदिवस देखील आहे. ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हा भव्य दिव्य कार्यक्रम आज महिलांकरता आपण घेतलाय, काय सांगाल या कार्यक्रमाविषयी?
धन्यवाद. खरं पाहता आज माझ्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी खास होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण राबवला होता. प्रभागातील माझ्या सगळ्याच महिला भगिनी सगळ्या मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी सगळ्या खेळ खेळायला आल्या होत्या आणि जे गरजवंत होते त्यांच्याकडेच बक्षिसं गेली. खरं ह्या कार्यक्रमाचा हाच हेतू होता आणि सगळ्या महिलांनी खूप आनंद घेतला. आम्ही देखील निवडणुकीच्या आता स्ट्रेसमध्ये आहोत, पण आम्ही सुद्धा विसरलो की आमच्या आता इलेक्शनला आम्हाला सामोरं जायचं आहे का. आम्ही स्ट्रेस फ्री होतो आणि सगळ्यांनीच कार्यक्रमाचा खूप ह्या ठिकाणी आनंद घेतलेला आहे.
आता आपल्या सोबत आयोजक आहेत सारिकाताई फाटे, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय की नक्की आज जो भव्य दिव्य कार्यक्रम घेतलाय.
नमस्कार, मी सौ सारिका विकास नाना फाटे. आज या ठिकाणी जो होम मिनिस्टरचा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला आहे, आम्ही सगळ्या भगिनींना एक आनंद वाटण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि यामध्ये बऱ्याच भगिनींनी, प्रचंड भगिनींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि सहभाग घेतला. हा कार्यक्रम म्हणजे एक सगळ्यांसाठी आनंदासाठी आम्ही केलेला होता. या आधी सुद्धा आम्ही एक ऊर्जा स्पर्श हा कार्यक्रम कात्रज भागामध्ये घेतला होता. त्यामध्ये 9 ठिकाणचे गुरूंचे पादुका चरण तिथे आणले होते आणि त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी हा गुरुचरण म्हणजे ऊर्जा स्पर्श आम्ही तिथे कार्यक्रम आयोजित केला होता. मी आतापर्यंत भगिनींसाठी म्हणजे महिलांसाठी बरेचसे कार्यक्रम आयोजित केले आहेत, जसे आरोग्य शिबिर, माझी स्वतःची एक जिम आहे, मी एक योगा टीचर आहे. त्या माध्यमातून स्त्रियांचं शारीरिक तसेच मानसिक सबलीकरण सक्षम व्हावं याकडे लक्ष देत असते.
या बालाजीनगर कात्रज आंबेगाव प्रभागामध्ये खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या आंबेगाव परिसरातील अनेक लाडक्या बहिणींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि त्यामध्ये सर्व खेळामध्ये म्हणजे त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आनंद लुटलेला आहे. सर्वांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा भाव या ठिकाणी दिसून येत होता. नक्कीच आता निवडणुकीची धामधूम तर सुरूच आहे. या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये प्रचाराची आमची आघाडी या ठिकाणी जोरात चालू आहे आणि चांगली घेतलेली आहे.
प्रभाग क्रमांक 38 मधून युवराजदादा बेलदरे हे देखील इच्छुक आहेत आणि त्यांची अनेक कामं आपण यावेळी बघितलेली आहेत.
आणि आज जर आपण पाहिलं तर हा जो प्रभाग आहे या प्रभागातील नागरिकांसाठी तो आज बंधू भगिनींसाठी खरं तर आज हा कार्यक्रम होम मिनिस्टरचा आम्ही त्या ठिकाणी आयोजित केला होता. आणि आज जर या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात एक उत्स्फूर्त प्रतिसाद या भागातील आमच्या माता भगिनी असतील, आमचे सगळेच नागरिक असतील, त्यांनी खरं त्या ठिकाणी दिला.
आणि हे करत असताना जे काही लकी ड्रॉमध्ये आज जी काही बक्षिसं त्या ठिकाणी लागलेली आहे, मग त्याच्यामध्ये निश्चितच दुबई टूर असेल, त्याच्यानंतर 9 ज्युपिटर गाड्या असतील किंवा फोर व्हीलर असेल किंवा अशा अनेक बक्षिसं जी होती ती गरजूवंत लोकांना त्या ठिकाणी मिळली, याचा आम्हाला एक महत्त्वाचं म्हणजे खूप मोठं समाधान त्या ठिकाणी मिळते.
खरं तर कार्यक्रमाला ज्यांनी बहार आणली, ज्यांनी हा कार्यक्रम घेतला तो म्हणजे ओम यादव यांनी. ओम यादव, अतिशय सुंदर असा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. जर बघितलं आयोजक सर्वजण खुश होते. आपण ज्या पद्धतीने महिलांना हसवत होता, अतिशय चांगला रिस्पॉन्स येत होता, महिलाही अतिशय खुश होत्या. नक्की कसा आपला हा एक्सपिरियन्स राहिला आणि काय सांगाल आयोजकांबद्दल?
जबरदस्त. आयोजकांनी अतिशय सुंदर आणि नेटकं नियोजन केलं होतं. मजा आली इतकं, म्हणजे आज हसून हसून अक्षरशः माझे गाल पोट तर दुखून येतच होतं, परंतु त्याचबरोबर फुफ्फुस दुखून येत आहेत आज माझे, एवढं मला स्वतःला हसायला येत होतं. पब्लिकचं तर काय मग बातच वेगळी आहे. रोज स्टेजवर असतो. आजचं क्राऊड खूप प्रचंड हौसी होतं आणि मनापासून एन्जॉय करत होतं. खूप मजा आली, खूप मजा आली. आंबेगावकर, लव्ह you all. गमतीने म्हणतात की नवऱ्याला एक बायको सांभाळणं होत नाही, परंतु मी 10-10, 20-20 हजार लेडीज सांभाळतो एका कार्यक्रमामध्ये, कारण त्यांच्यातलाच एक होऊन जातो. त्याच्यामुळे खुलतात एकदम, मजा येते. आजच्या कार्यक्रमाचे सर्व प्रतिष्ठान, सर्व आयोजक, निमंत्रक मनापासून आभार. बक्षिसं सुद्धा खूप युनिक आणि वेगळी होती, जसं की दुबई टूर, फोर व्हीलर, अनेक टू व्हीलर्स आणि बापरे 100-150 बक्षिसं असतील. प्रत्येक भागातील ताईला या ठिकाणी बक्षीस मिळालं, म्हणजे मनोरंजनाचा तडका तर झालाच, बक्षिसांचा भडीमार झाला आणि सगळे समाधानी, आयोजक समाधानी, पब्लिक समाधानी आणि मीडिया म्हणजे तुम्ही पण समाधानी.
हनुमान नगर.
हनुमान नगर. इकडे ऐका, कान इकडे ठेवा. ताई, तुमच्या घरी फोर व्हीलर आहे का?
नाही.
मोठ्याने बोला माझ्या आवाजासारखं.
नाही.
परत एकदा विचारतो, ताई तुमच्या घरी फोर व्हीलर आहे का?
नाही.
जोरदार टाळ्या, मन मोठं करून. मनापासून अभिनंदन ताई. खरंच ज्याला गरज आहे त्यालाच गेलंय सगळं. मिस्टर काय करतात?
कंपनीत कामाला आहेत.
घरी कोण कोण?
दोघच आहेत. मुलगी लग्न झाले.
मुलगी एकच?
एकच मुलगी.
हे जे मान्यवर आहेत मागे उभे आहेत बघा, यांना आशीर्वाद आहे का येणाऱ्या काळात?
भरपूर.
नक्की?
नक्की. मुलगी पण आली.
चिन्नी, तुला माहिती का मम्मी पप्पा कुठे चालले?
हो.
कुठं?
दुबईला.
अगं बाई, किती पीठ आहे. हा, कुठे चालले माहिती का मम्मी पप्पा?
दुबईला.
तुम्हाला एक आयडिया देतो, तिकीट दोनच आहेत हा जायला, पण तुम्हाला बॅगेत टाकून गेलं तर चालेल का?
हो.
नाही.
का?
कारण मला बॅगेत नाही जायचं, माझी हाईट नाही फुटणार बॅगेमध्ये.
नाव तुमचं?
आशा विजयकांत दराडे.
ऍड्रेस?
वेताळनगर, आंबेगाव बुद्रुक.
Mobile number?
9021370688.
काय करतो नवरा?
रिक्षा ड्रायव्हर.
मला वाटतं एखादी रिक्षा घ्यावाच इकडे. हा, डायरेक्ट दिली. क्या बात है. ताई, फॉरेनला कधी याच्या आधी गेला होता?
नाही.
विमानात कधी बसला होता भारतातल्या भारतात?
नाही.
मी काय बोललो होतो? काय बोललो होतो सुरुवातीला? काय आशीर्वाद देवाचं माहित नाही. एक प्रत्येक बक्षीस असं कोणाला तरी लागतं की ज्याला खरंच गरज आहे. काय काम करते?
आम्ही सोसायटीत काम करतो.
काय करते सांगितलं मला माहिती काय करते, मला सांगितलं इकडे.
साफसफाई.
अभिमानाने सांग.
साफसफाईचं काम करतो आम्ही सम्राट तीर्थमध्ये आंबेगाव. या सगळ्या ताई माझ्या ओळखीच्या आहेत, माझ्या ओळखीच्या आहेत.
आपला कार्यक्रम इथे यशस्वी झाला. पहिल्या गाडी त्या माऊलीने तिची साफसफाई करते. वा, स्वामींची इच्छा. तुमची स्वतःची तुम्हाला टू व्हीलर आहे का?
हो आहे.
स्वतःची?
नाही.
क्या बात आहे. एकदा मिस्टर हा नवऱ्याचं काय करत नवरा ही नवऱ्याचं नाही, तुमची स्वतःची वापरायला आहे का गाडी?
माझी.
जोर लावताय अजून जगा ताईंसाठी. घरी कोण कोण?
मी, सासू, दोन मुलं.
नवऱ्याची तर गाडी असेल कंपनीत जायला, पण तुम्हाला स्वतःची गाडी होती का?
नाही.
गाडी चालवायला येते का? पण पहिली चक्कर कोणाला देणार?
मुलांना माझ्या.
जोरदार टाळ्या ताईंसाठी. आजच्या विजेते आहेत होम मिनिस्टर, त्यांचा पहिला नंबर आलाय. नवरा आलाय?